मित्रांनो, आपण समोर बोलतोय रायफल 8181 दादा सरकार यांचाच रायफल आहे. रायफल पण होता आता गटामध्ये. बघू शकता किती सुंदर रायफल आहे आणि देखायला दिसायला एकदम देखणं आहे आणि भरपूर आदत आहेत. त्यांनी चांगली चांगली मैदानं गाजवली आहेत. हिंदी केसरीसुद्धा झालेलं आहे. नक्कीच रायफलचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि किती सुंदर वासरू आहे बघा, एकदम छान दिसतो. मित्रांनो, आपण बघतोय समोर आपला सोनारपाड्याचा लाडका बावरे आहे. 4 नंबर गटात होता, गट पास झालाय वाटतं. तर खूप साऱ्या शुभेच्छा. खूप छान असा वासरू आहे बावऱ्या. ह्या साईडला आपला वर जोकर आहे, जोकर 50-50. आपण आज अड्ड्यामध्ये बघू शकता. दादा आले की नाही माहिती नाही. दादा आला असेल तर आपण त्याशी पण बोलू. नंद्या, आज आपला मुंबई महाराष्ट्र केसरी जी स्पर्धा होती आहे भिवंडीची, त्याच्यामध्ये हा पण गटपास झाला आहे. तर खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, जपानसुद्धा बैल आहे आपल्यासमोर आणि तो सुद्धा गटपास झाला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. किती सुंदर बैल आहे बघा, चांगला डौल आहे त्याचा. असं बघू कशा पद्धतीने शर्यत अजून त्याच्या होणार आहे. आणि फायनलचा मानकरी आपल्या मुंबई महाराष्ट्र केसरी सर्वप्रथम ही शर्यत होते, त्याचं कोण मानकरी ठरणार आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो, आपण एक बैल गटपास झालेला आहे. तर चे मालक इथं नाही आहेत अवेलेबल, पण आपण गटपास झाला आहे.
साई.
तर हे पण एक बैलजोड आहे, आपण गटपास झाला आहे मित्रांनो, बघू शकता. दादा दादा सरकार यांचा हा सुद्धा बैलजोड आहे, गटपास झाला आहे आपण. गोळवलीचा चिक्या आणि हा आपल्या समोर आहे रायफल, दादा सरकार बुर्दुल यांचा रायफल. ह्याचं नाव काय पहिला दादा?
वजीर.
वजीर आणि गरुडा.
गरुड्या.
तर गरुडा आणि वजीर आहे गटपास झालेत मित्रांनो, कारण की मुंबई महाराष्ट्र केसरीची पहिली जी शर्यत होते त्यामध्ये गटपास झालेले आहेत. बघू शकता, मस्तपैकी दोन बैल सुद्धा गटपास झालेत आणि शेठ सुद्धा आभार.
मित्रांनो, आपण समोर बघतोय हा एक बैल गटपास झाला आहे. सुंदर असा बैल आहे तो. 6 नंबर गटामध्ये पळाला नाग्या 7002 हा सुद्धा गटपास झाला मित्रांनो. खूप साऱ्या शुभेच्छा झाला. कुठला पाखऱ्या? गोरसईचा पाखऱ्या सुद्धा आपला मुंबई महाराष्ट्र केसरीसाठी आलाय. काय झालं दादा, गटाला होतं का? चौथ्या नंबरला. किती नंबर गट?
गट नंबर 1 दुसरा.
दुसऱ्याचा गट होता. त्याच्यामध्ये हा पण मित्रांनो बैल होता. चांगल्या मापाचा बैल पण आहे आणि पळ पण नक्कीच चांगला असेल त्याचा. आणि दुसरा कोणता? हा कृष्ण बैल आहे. हा सुद्धा आला होता आपल्याला आजच्या मैदानाला. आणि हा मित्रांनो आपल्या समोर आहे किंगफिशर. किंगफिशर नाव आहे बैलाचा आणि हा सुद्धा आज गटाला होता. बघू शकता किती सुंदर बैल आहे आणि मजा आली आज शर्ती बघायला. यांनी पण नक्कीच शर्ती केली असणार. तर नक्की मित्रांनो, प्रत्येक बैल येतो आणि चांगल्या पद्धतीने धावतो. हा सुद्धा चांगलाच धावला आणि बघू नेक्स्ट टाइमला आपण नक्कीच गट पास करेल आणि आपल्या मालकाचं नाव करेल असं आपण शुभेच्छा देऊया. खोपोली ओडवलीचा दबंग गटपास झाला मित्रांनो आणि बघू शकता.
पिंगळे आहेत ना तुमच्या इथं घोडिवलीमध्ये?
तर हा सुद्धा जोड आहे, गटपास झालेला आहे. सहाव्या गटात पळाला आहे आणि एक नंबर आला त्याचा. तर मित्रांनो बघू शकता, अजून काही बैल आहेत ती पण आपण चेक करूया. तर मित्रांनो, हा नाग्या बैल आहे. खोपोली घोडवलीचा नाग्या बैल सुद्धा होता आणि जो आपण आता बैल दाखवला त्याच्यासोबत हा पळाला आणि दबंग सोबत हा पळाला 7002 नाग्या. तर ही घरचाच साज होता त्यांचा आणि गटपास झाली गाडी, त्यामुळं गाडी मालकांना खूप साऱ्या शुभेच्छा.